Hare Krishna Hare Krishna, Hare Ram Hare Ram, Hare Krishna Hare Krishna, Hare Ram
Hare Ram, Hare Krishna Hare Krishna, Hare Ram Hare Ram, Hare Krishna Hare Krishna.
Hare Ram Hare Ram Hare Ram, Ram Ram Hare Hare. Hare Krishna Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Ram
Hare Ram, Ram Ram
भाव के साथ ताली की सेवा करते हुए।
Hare Hare Krishna Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare.
Hare Ram Hare Ram, Ram Ram Hare Hare. Hare Krishna Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare. Hare Ram Hare
Ram,
थोडंसं गेन वाढवा माईक.
Hare Hare. Hare Krishna Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare.
Hare Ram Hare Ram, Ram Ram Hare Hare. Hare Krishna Hare Krishna, Krishna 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 Hare Hare. Hare Ram
Hare Ram,
Hari बोल, ताली की सेवा करते हुए भाव के साथ।
Hare Hare. Hare Krishna Hare Krishna, Krishna Krishna हरे हरे.
श्री राधे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्णा हरे
कृष्णा
राम राम
पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, बोलिए सद्गुरुदेव भगवान की, भागवत महापुराण की जय.
की जय.
जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम.
सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. अकरण करुणावरुणालय भक्तवांच्या कल्पतरू तडद्वित पितांबरधारी श्री श्यामाश्यामजींची वाङ्मयीन प्रतिविग्रह असणारी श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ आणि त्या ज्ञानयज्ञामधील आजचा हा द्वितीय दिवस भगवंताच्या असीम कृपेने अनेक साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने चालत असलेला हा ज्ञानयज्ञ. परमार्थिक भावना, परमार्थिक इच्छा निर्माण होण्यासाठी सुद्धा आशीर्वादाची गरज असते आणि म्हणून निश्चितच ते साधू संतांचे, ग्रामदेवतेंचे आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहेत की ज्या अनुषंगाने आपल्याला एवढा मोठा उत्सव करण्याचा सुयोग भगवंताने आपल्या नशिबामध्ये दिला. कारण मायबाप, नुसतं डॉक्टरने हात जरी लावला ना तरी सुद्धा 200-300 रुपये फी आहे आज. त्याच्यात जर MD असेल तर 400-500 रुपये आहे. पैसा खर्च होण्यासाठी माणसाला अनेक प्रकारचे मार्ग आहेत, पण पैसा अगदी यथायोग्य पद्धतीने खर्च झाला पाहिजे असं ज्याला वाटत असेल ना, तर मी नेहमी सांगत असतो, त्यांनी शेरा गावात एकदा जावं आणि तिथल्या सर्वसामान्याकडे बघावं की जे आपल्या अंतःकरणापासून सगळा कार्यक्रम करतात. खरं जन्माचं सार्थकत्व ज्याच्यामध्ये आहे त्या दिशेला तुम्ही चाललात. ही दिशा तुम्ही जी ठरवली या दिशेने अधोगती तर निश्चित कोणाचीच होणार नाही. ज्याने वाईट भावनेने जरी बघितलं ना तरी सुद्धा त्याची अधोगती होणार नाही. जरी तुम्हाला त्यांनी नावं ठेवलेत ना की असा सप्ताह करतायत, एवढा खर्च करायची काय गरज आहे, तरी सुद्धा त्या जीवाची अधोगती होत नाही. मग जो या ठिकाणी रात्रंदिवस राबतो त्याची अधोगती कशी होईल? नाही होणार.
कारण मायबाप, परमार्थ आपला चालू आहे, हा परमार्थ चालू आहे हे दाखवणारा कोणीतरी पाहिजे. सगळेच जर चांगले असलेत ना तर मग एखादं जर कोणी वाईट म्हणणारं नसलं तर त्याला गालबोट लागत असत. लेकरू जर फार देखणं असेल ना, छोटंसं बाळ जर चांगलं सुंदर दिसत असेल तर त्या बाळाच्या गालावर छोटासा काळा टीका लावतात. तुमच्याकडे आहे का अशी पद्धत? का लावतात? त्याला नजर लागू नये म्हणून. तसं असलंही पाहिजे असो. आणि म्हणून या अनुषंगाने भगवंताच्या असीम कृपेने चालत असलेला हा भागवत कथा ज्ञानयज्ञ आणि त्या ज्ञानयज्ञामधील ही दुसरी आहुती, दुसरी सत्र. परमार्थ मिळण्यासाठी भाग्य लागतं, आपण काल ऐकलंय. जिथपर्यंत प्रारब्ध नसेल त्याचे पाय या धर्ममंडपाकडे येणारच नाहीत. याला मोठं निष्काम भाग्य लागतं की ज्या भाग्याने परमार्थ कथा कीर्तन प्राप्त होत असतात. भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. भाग्यवानाच्याच घरी आणि त्या भाग्यवंताची वाट सुद्धा देव बघतो. देवाकडे आपला एक पाय पडणं महत्वाचं आहे. जर तुम्ही एक पाय भगवंताकडे टाकला ना तर भगवंत 100 पावलं टाकून तुमच्याकडे येतात. याच्यासाठी असंख्य प्रमाण मला तुमच्या समोर ठेवता येते. जगद्गुरु तुकोबारायांची भूमिका आहे का तुम्ही? संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीसी आवडे मनासी, कै एकादशी आषाढी. रात्रंदिवस जो भगवंतासाठी झुरतोय आणि कधी आषाढी एकादशी येईल आणि कधी मी एकदाच पंढरपूरला जाणार, हे ज्याच्या मनामध्ये उद्विग्नता आहे, भगवंताला भेटण्यासाठी ज्याची तीव्रता आहे, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तो का म्हणे ऐसे तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे मनी तुका म्हणे ऐसे, तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे मनी तुका म्हणे
तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे मनी तुका म्हणे ऐसे.
त्याची चक्रपाणी वाट पाय, त्याची चक्रपाणी वाट पाय, जावे पंढरीसी, जावे पंढरीसी, आवडे मनासी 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 जावे पंढरीसी, पंढरीसी.
जावे पंढरीसी, आवडे मनासी जावे पंढरीसी.
तुका म्हणे ऐसे आर्त ज्याचे मनी, त्याची चक्रपाणी वाट पाय. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ज्याच्या मनामध्ये असं आर्त आहे, अशी तीव्रता आहे, त्याची भगवंत वाट बघत असतो. थोडस गेन वाढवा, खूप जवळ जाऊन बोलावं लागतं. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. भगवंत सुद्धा वाट बघतो कोणाची? संपदा न आवडे, सोहडा न आवडे, रात्रंदिवस त्या देवाचीच आठवण. म्हणून चांगले काम करण्याचे संकल्प नेहमी माणसाच्या पिशवीत असले पाहिजे. चांगले संकल्प नेहमी माणसाच्या पिशवीत असले पाहिजे.
पिशवी कळते ना तुम्हाला? इकडे लक्ष द्या. चांगले संकल्प माणसाच्या जवळ असले पाहिजे नेहमी. जरी ते संकल्प पूर्ण आपल्याच्याने नाही झाले तरी एक अलौकिक शक्ती त्याच्या पाठीमागे उभे राहून ते संकल्प पूर्ण करत असते. म्हणून चांगले संकल्प करणं आपल्या हातात आहेत. संकल्प करावा माणसाने, पण चांगला करावा. वाईट संकल्प केल्यापेक्षा चांगले संकल्प जर आपल्या जवळ असतील ना, तर निश्चितच सत्य संकल्पाचा दाता नारायण तो भगवंतच ते संकल्प पूर्ण करतो. आणि म्हणून हा भगवदीय कार्यक्रम काल आपण ऐकलंय. भागवत किती दुर्लभ आहे, सुराणाम अपि दुर्लभा, जे देवादिकांना सुद्धा दुर्लभ आहे. ज्या अर्थी तुम्हा आम्हाला प्राप्त होतोय त्या अर्थी आपण भाग्यवान आहोत. स्वर्गाधिक देवांनाही ते भागवत मिळालं नाही. निश्चितच आपण भाग्यवान आहोत. आणि म्हणून हे भागवत कोणी ऐकलं, का ऐकलं, त्याचं वर्णन करत असताना सांगतायत की एकदा नारदजींनी सनकादिकांच्या मुखातून 7 दिवस 7 रात्र हे भागवत ऐकले. सूतजी महाराजांना शौनकादिकांनी प्रश्न विचारला, महात्मन, जे नारदजी एका जागेवर कधीच थांबत नाहीत त्या नारदजींनी 7 दिवस 7 रात्र ही भागवत कथा कधी ऐकली, आम्हाला विस्तार करून सांगा. तेव्हा सांगू लागलेले आहेत, एकदा नारदजी फिरता फिरता बद्री विशाल धामाकडे आलेत. आणि बद्री विशाल धामाकडे कशासाठी आले तर सूतजी महाराज वर्णन करतात, एकदा हि विशालायां चत्वारो ऋषयो मला सत्संगार्थ समायाता ददृशस्तत्र नारदा. एकदा नारदजी फिरता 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 बद्री विशाल धामाकडे आले आणि बद्री विशाल धामाकडे येत असताना नारदजींचा चेहरा उतरलेला आहे. नारदजींचा उतरलेला चेहरा सनकादिकांनी बघितला आणि सनकादिक नारदजींना विचारतायत, महात्मन काय झालंय, कसली चिंता आहे तुम्हाला की चेहऱ्यावरचं सगळं तेज निघून गेलंय? कथम ब्रह्मानंदी मुख कुतश्चिंता तुरो भवा त्वरितं गम्यते कोत्र कुतश्च आगमनं तव.
हे ब्राह्मण पुत्र, कथम ब्रह्मानंदी मुख, हे ब्राह्मण पुत्र असणारे नारद, तुमचा चेहरा तर अत्यंत प्रसन्न असतो, पण आज तुमच्या चेहऱ्यावर असं का आहे की डायरेक्ट तुमचा चेहरा सांगतोय कुतश्चिंता तुरो भवान, तुमच्या मुखावर चिंतेची आभा आहे. का असं विचारतात सनकादिक, काय कारण आहे? तर सनकादिक नारदजींची नारद ही पदवी जागेवर आहे का, साधुत्व जागेवर आहे का, म्हणून त्यांना हा प्रश्न विचारतात. कारण साधूला कसली चिंता नसते आणि ज्याला चिंता आहे तो साधू नसतोच. आणि जरी साधूची चिंता असली तरी ती जगतपरक असते आणि साधूची जगतपरक चिंता हे साधूचं उपलक्षण नाहीये, तर हे साधूचं लक्षण आहे. जगतपरक चिंता साधूचं आभूषण आहे. जगतपरक चिंता साधूचं साधुत्व सिद्ध करतंय. संतांना स्वतःविषयी चिंता नसतेच, संतांना एकच चिंता असते, बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी. स्वतःची चिंता नसते संतांना, जगताच्या संबंधाने चिंता असते. आणि म्हणून नारदजींना विचारतायत, महाराज तुमचं कोणी धन लुटलंय का? एखाद्या धनवानाचं धन लुटल्यानंतर त्याच्या जसं चेहऱ्यावरचं तेज हरण होतं तसं तुमच्या चेहऱ्यावरचं तेज संपलंय. आता साधूचं धन कोणी लुटू शकत नाही आणि ज्याने लुटलं ना, साधूचं तर धन लुटल्यानंतर साधूकडे डबल होतं आणि जो लुटतो ना त्याचं कल्याण होतं. क्योंकि साधु के पास कौन सा धन होता है? हमारो धन राधा श्री राधा श्री राधा, हमारो धन राधा श्री राधा श्री राधा, हमारो धन राधा
श्री राधा श्री
बड़े भाव के साथ ताली की सेवा करते हुए।
धन राधा श्री राधा श्री राधा,
परम धन राधा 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 राधा, परम धन राधा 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 राधा, हमारो।
राधा श्री राधा श्री राधा मारो
राधा श्री राधा श्री राधा राधा श्री राधा श्री राधा।
हरि बोल। श्री राधे। श्री राधे। हे परमधन राधा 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 परमधन राधा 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 रसिक धन राधा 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 रसिक धन हमारे धन राधा श्री राधा श्री राधा हमारे।
राधा श्री राधा।
हरि बोल। मीठे मीठे हाथों से जरा बढ़िया ताली बजाइए एक बार, बड़े भाव के साथ। हरि बोल। रसिक धन राधा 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 रसिक धन
राधा राधा
परम धन राधा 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 राधा
राधा राधा राधा
हमारे धन राधा श्री राधा श्री राधा
राधा श्री राधा।
हमारे धन राधा श्री राधा श्री राधा
राधा श्री राधा श्री राधा।
संत का धन कैसा होता है? पायो जी मैंने राम रतन धन पायो, जिसको खर्च ना छूटे चोर ना लूटे, दिन दिन बढ़त सवायो जी, पायो जी मैंने. हा समोर घ्या. पायो जी मैंने राम रतन धन पायो. साधू संतांचं धन कोणी लुटू शकत नाही, चोरू शकत नाही. का? कारण साधू संतांचं धन हे एक वेगळ्या प्रकारचं धन असतं, ज्यांना कोणी लुटू शकत नाही, चोरू शकत नाही. आणि म्हणून अजून घ्या पुढे जरा. महाराज, अशी कुठलं अडचण आहे, कुठल्या प्रकारचं दुःख आहे तुमच्या जीवनामध्ये की ज्या ज्या दुःखाने तुम्ही ग्रसित आहात, काय प्रॉब्लेम झालाय? त्वरितं गम्यते कुत्र कुतश्च आगमनं तव.
हे महाराज, कहाँ से आए हो और कहाँ जा रहे हो, कौन सी चिंता है? एखादा माणूस असं गावात फिरत असला ना, त्याच्या तोंड चेहऱ्यावर जर असं आपल्याला टेन्शन दिसलं तर आपण विचारत असतो, का हो रामभाऊ, काय झालं, कसलं टेन्शन आहे, कुठे गेले होतात, कुठून आलात, कुठे चाललात, काय कारण आहे तुमच्या टेन्शनचं? सेम तसलीच घटना नारदजींसोबत झाली. नारदजी जेव्हा येत आहेत, चेहरेवर चिंताच्या आभा दिसली आणि सनकादिक विचारतायत, महात्मन काय चिंता आहे? तेव्हा नारदजी आपल्या चिंतेचं कारण सांगतात, हे सनकादिकांनो, माझं काय चिंता सांगावी तुम्हाला. मी सगळ्या पृथ्वीचं भ्रमण केलं. अहम तु पृथ्वी यातो ज्ञातो सर्वोत्तमामिति पुष्करंच प्रयागंच काशीं गोदावरीस्तथा.